ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. महाराज बिलमोरीला गेले होते. तिथे एका कारखान्याच्या आवारात माझ्या पादुका आहेत असे महाराजांनी सांगितले. लोकांचा विश्वास बसेना. मग कारखान्याच्या व्यवस्थापकांना दृष्टांत झाला, या स्थळी पादुका आहेत म्हणून. लगेच कारखान्याच्या आवारात उकरले तर खरोखरीच दोन पादुका निघाल्या. सगळेजण दिपून गेले. महाराजांनी पादुका स्थापन करून पूजेची व्यवस्था केली. माळीनगरच्या शुगर फॅक्टरीत एकदा मुद्दाम जाऊन महाराजांनी फॅक्टरीचा बॉयलर पाडला. लोक पाहत होते. तिथून महाराजांनी गहिनीनाथांच्या स्वयंभू पादुका काढल्या. विधियुक्त त्यांची स्थापना केली. तेव्हापासून फॅक्टरी सुरळीत चालू लागली. एकदा महाराज नाशिकला गेले होते. भक्तांनी विचार केला, त्र्यंबकेश्वरला जाऊन गहिनीनाथांचे दर्शन घेऊ. तर महाराज म्हणाले, तिथे जायची गरज नाही, मी आज रात्री त्यांना इथेच यायला सांगतो. लोकांचा विश्वास बसेना. महाराजांनी लोकांना जागवला. रात्रीचा एक वाजला तर मोठ्याने अलकची गर्जना झाली. आवाजाने सगळे भयभीत झाले. महाराज खोलीत गेले. अत्यंत तेजस्वी प्रकाश पडला. एक नाथपंथी पुरुष आला. तोही महाराजांच्या मागे खोलीत गेला. आवाजाने आणि त्या तेजाने सगळे घाबरले आणि तोंडावर पांघरून घेऊन झोपले. पहाट झाली. सगळे भीतीने गांगरून गेले होते. महाराज खोलीतून बाहेर आले आणि म्हणाले, का हो घाबरलात? सगळे म्हणाले, एक दिव्य तेजस्वी नाथपंथी साधू आला, त्याच्या अतीव तेजाने आम्ही घाबरलो. महाराज म्हणाले, मी सांगितले होते ना मी गहिनीनाथांना बोलवणार आहे म्हणून. तुमचा विश्वास बसला नाही. गहिनीनाथ प्रत्यक्ष येऊनही जर तुम्ही दर्शन घेतले नाही तर तिथे जाऊन समाधीचे दर्शन घेऊन काय करणार? पहाटेपर्यंत ते इथे थांबले, माझ्याशी बोलत बसले होते. आता जे गहिनीनाथांना बोलवून घेतात ते कोण असणार? साक्षात आदिनाथ दत्त महाराजच ना. अकलूजच्या शुगर फॅक्टरीचा बॉयलर दरवर्षी बिघडायचा. एक जर्मन मनुष्य येऊन नीट करायचा. पाच सहा दिवसात काम व्हायचे. त्याचा एक दिवसाचा पगार एक हजार रुपये, इतर खर्च वेगळे. महाराजांनी पाहिले, हा निष्कारण खर्च होतोय. ते बघून महाराज म्हणाले, मला एक घन आणून द्या, मी नीट करून देतो बॉयलर. तीन दिवस रात्री बारानंतर महाराजांनी बॉयलरवर घणाचे घाव घातले. तेव्हापासून बॉयलर कधीच बिघडला नाही.
धनराज गिरजी नावाचा एक भक्त महाराजांना म्हणाला, महाराज पैशाशिवाय खूप अडतंय, मला पैसे द्या. महाराज म्हणाले, पैशाने समस्या वाढतात, नाना प्रश्न उद्भवतात, पैसा दुःखाचं कारण आहे. सुख, शांती, समाधान यांची पैशाने होळी होते, म्हणून पैशाचा नाद सोडून दे. पण धनराज काही ऐकेना. महाराजांनी धनराजाला खूप त्रास दिला. त्रास सोसूनही त्याची पैशाची आशा काही कमी झाली नाही. एक दिवस महाराज त्याच्या घरी गेले. बेफाम आजारी पडले. महाराजांना बेडके पडू लागले. महाराजांनी धनराजाला ते बेडके साठवून ठेवायला सांगितले. एक मोठे घमेले भरले. महाराज धनराजाला म्हणाले, आता हे सगळे पिऊन टाक. धनराजांनी पण काहीही विचार न करता ते सर्व पिले. महाराज म्हणाले, आता तू धनराज झालास. आणि खरोखरच त्यानंतर त्यांना अपार धन मिळून ते खऱ्या अर्थी धनराज झाले. रामजोशींच्या तमाशात चिमाबाई नावाची नृत्यांगणा होती. ती महाराजांच्या दर्शनाला आली. तिच्याबरोबर तिची गुलबी नावाची कुत्री होती. महाराज चिमाबाईला म्हणाले, गुलबी महान व्यक्ती आहे. चिमाबाईला काही ते पटले नाही. महाराजांनी गुलबीला बोलावले. ती महाराजांच्या जवळ आली. तिने महाराजांना तीन प्रदक्षिणा घातल्या आणि महाराजांच्या पायावर डोके ठेवून मुक्त झाली. चिमा महाराजांना म्हणाली, गुलबीला मुक्त केलं, माझा पण उद्धार करा. चिमाबाईला महाराजांनी अनुग्रह दिला आणि शुभराय मठात मारुती मंदिराच्या मागे एक तट बांधून द्यायला सांगितले. ते तिने मान्य केले. तटाचे खोदकाम करताना तिथे नागनाथ, नरसिंह आणि हनुमंत अशा तीन मूर्ती सापडल्या. महाराजांनी हनुमान जयंती दिवशी त्यांची स्थापना केली. त्याला तटाचा मारुती म्हणतात. ह्या तिन्ही मूर्ती आजही शुभराय मठात आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.